नमस्कार, मी Sarita Kaushik. Zero Hour मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभेच्या महासंग्रामात आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा ठरलाय. खरं तर आज ठिकठिकाणी महाराष्ट्रात आपल्याला मेगा रॅलीज बघायला मिळाल्या महायुतीच्या उमेदवारांसाठी आणि त्यासाठी खास पंतप्रधान नरेंद्र मोदी तर दुसरीकडे योगी आदित्यनाथ हे सुद्धा महाराष्ट्रात आलेले आपल्याला बघायला मिळालं. शरद पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, ठाकरेंचे खासदार संजय राऊत अशी राज्यातल्या सगळ्याच बड्या नेत्यांची फौजही भर उन्हात प्रचाराच्या सभा गाजवतायत. पण उन्हाच्या अल्टिमेट मध्ये गाजणाऱ्या सभांपेक्षा जास्त चर्चा सुरू आहे ती एका अशा अल्टिमेटमची, ज्यावरून महाविकास आघाडी दिशा ठरवणार आहे. sangli, भिवंडी, मुंबईतील जागेवरून काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची एकजूट संकटात आली आहे. त्यात sangli च्या जागेचा तिढा काही केल्या सुटताना दिसत नाहीये. आज उद्या म्हणत गेल्या 3 आठवड्यांपासून ठाकरेंची सेना आणि काँग्रेसमध्ये जोरदार संघर्ष निर्माण झालाय. तोच संघर्ष दिल्ली दरबारीही पोहोचलाय आणि आता त्याच संघर्षावर उद्यापर्यंत तोडगा काढावा असा अल्टिमेटमच काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी दिलाय असं म्हणावं लागेल. कारण उद्याच्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर महाविकास आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद आहे. त्या तिन्ही पक्षांना एकजूट दाखवावीच लागेल, उमेदवार जाहीर करावे लागतील आणि त्यावरच होता आपला आजचा पहिला प्रश्न. तो प्रश्न पाहण्यासाठी आपण जाऊया आपल्या पोल सेंटरला. आजचा आपला पहिला प्रश्न तुम्हाला सांगते. उद्या गुढीपाडव्याला महाविकास आघाडीची महापत्रकार परिषद, sangलीसह सगळेच वाद सुटतील असं वाटतं का? तुम्हाला सांगायचं होतं होय किंवा नाही. ज्यांच्या उमेदवारीनंतर sangलीतला तिढा सुरू झालाय तेच डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आपल्या सोबत काही मिनिटांमध्ये असणार आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. प्रश्न जरी महाविकास आघाडीमधल्या बिघाडीचा असला तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊतांना तसं वाटत नाही. बिघाडी महायुतीत असल्याचा टोला लगावताना त्यांचं अजून जागा वाटपच झालं नसल्याची टीका केली. तसंच महाविकास आघाडीमध्ये ऑल वेल नसतं तर उद्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर महाविकास आघाडी नेत्यांची संयुक्त पत्रकार परिषद तरी झाली असती का, या शब्दात राऊतांनी आघाडीची बाजू मांडली. पाहुयात काय म्हणालेत संजय राऊत.
की महाविकास आघाडीमधले सगळे किरकोळ वाद मिटले आहेत, कोणी टोकाची भूमिका घेतलेली नाही. आघाडी किंवा युतीमध्ये जागा वाटपात एखाद दुसऱ्या जागेवरून अशी कार्यकर्त्यांची जी भूमिका असते त्या भूमिकेपुढे नेत्यांना थोडं झुकावं लागतं, मग समजूत काढली जाते, त्यातून मार्ग निघतो. नाना पटोले बोलतील किंवा बाळासाहेब थोरात काही बोलत असतील तर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत.
खरं तर संजय राऊतांनी प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीत जी वक्तव्य केली त्यानंतर त्यांना आंबेडकरांनी थेट खोटारडा म्हटले. आता परत संजय राऊत एकीचा सूर लावत असताना काँग्रेस नेते आणि इच्छुक मात्र वेगळे सूर आळवू लागलेत, तेही sangli भिवंडीवरून, मुख्यतः सांगलीवरूनच. आजच निर्णय फायनल करावा लागणार असं म्हणताना इतर वेळी फारसे भाष्य मीडियासमोर न करणाऱ्या बाळासाहेब थोरातांनी पुन्हा सांगलीवर दावा केलाय. ठाकरेंचे चंद्रहार पाटील सांगलीच्या आखाड्यात उतरले असताना विशाल पाटील ही उमेदवारीसाठी शड्डू ठोकून आहेत. विश्वजित कदमही विशाल पाटलांसाठी जीवाचं रान करतायत. पण संजय राऊतांनी विश्वजित कदम भाजपच्या दिशेने तर जात नाहीत असा संशय व्यक्त केला होता. त्यावर आज विशाल पाटलांनी उत्तर दिलंय.
सांगलीचा जागेचा आग्रह आमचा आहेच आहे. आघाडीची काही बिघाडी होणार नाही, समजून एकमेकाला घ्यावं लागेल, त्यांनी समजून घ्यावं अशीच आमची फक्त आग्रह आहे. शेवटी निर्णय तर दिल्लीमध्ये आमचे श्रेष्ठी बसतील, स्वतः ते संवाद साधतील शिवसेनेबरोबर आणि शेवटी आज तो निर्णय आम्हाला करावा लागणार आहे.
ही उमेदवारी कदाचित उद्या मुहूर्तावर जाहीर होईल, ते आमच्या बाजूनेच होईल. विश्वजित कदमांनी कुठल्या तरी पक्षात जाणार आहेत, फुटणार आहेत अशी त्यांच्याबद्दल कुणीतरी बोलणं, आपल्याच आघाडीच्या एका व्यक्तीने बोलावं आणि आपल्याच कार्यकर्त्याच्या नेत्याचं विटंबना किंबहुना त्यांना कुठेतरी कमीपणा लोकांपुढे घ्यावा लागेल. त्यांनी प्रचार पुढे काँग्रेसचा करत असताना, शिवसेनेचा करत असताना, राष्ट्रवादी पवार साहेबांच्या पक्षाचा करत असताना त्यांना कुठलं त्याचा आवाज कमी होईल अशी वल्गना करणं अत्यंत दुर्दैवी आहे.
शिवसेना आणि काँग्रेसमध्ये सध्या नाराजीचे सूर असले तरी ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांनी उद्याच्या संयुक्त पत्रकार परिषदेतून सर्व प्रश्न मार्गी लागतील असा विश्वास व्यक्त केलाय.
जो काही जागांचा तिढा आहे, sangli आहे, भिवंडी आहे, याचं काय झालं?
तिढा सुटल्याशिवाय पत्रकार परिषद झालीच नसती. आधीच तारीख ठरली होती, पण त्यावेळेला प्रलंबित होतं म्हणून झाली नव्हती. आता होती आहे, याचा अर्थ सगळे प्रश्न सुटले असतील किंवा आज संध्याकाळपर्यंत सुटतील.
sangli चा प्रश्न सुटला?
प्रश्नाचा निकाल लागेल, तर कसा सुटेल, काय सुटेल तो उद्या ऐका तुम्ही काय होतं.
सर्व प्रश्न सुटले असतील किंवा आज संध्याकाळपर्यंत सुटतील. महाविकास आघाडीमध्ये एक वाक्यता नसल्यावरून आता महायुतीनंही टीका करण्यास सुरुवात केली आहे. उद्या होणाऱ्या महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेत बंडखोरीची भाषा ऐकायला मिळेल असा टोला शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाटांनी लगावलाय.
महाविकास आघाडीची उद्या त्यांची काही प्रेस कॉन्फरन्स आहे, परंतु उबाठा गटाच्या प्रवक्त्यांनी ज्या पद्धतीने आज प्रेसमध्ये सांगितलंय त्याचा अर्थ असा होतो, उद्या नाना पटोलेला त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये नो एंट्री आहे. उद्या प्रेस कॉन्फरन्स जरी असली तरी त्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये आणखी मोठ्या प्रमाणावर बंडखोरीची जी काही भाषा आहे ती वापरली जाणार आहे आणि ही महायुती आघाडी उद्या तुटल्याची घोषणा कदाचित बाहेर प्रेसमध्ये नव्हे तर बाहेर होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.